नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, महिलांना हाती हाताने वाती करण्याचं अगदी कमी इन्व्हेस्टमध्ये जे काम आहे, तर ते आज आपण जवळजवळ हे स एक एक तारीख ते पाच तारीख या पाच दिवसामध्ये ह्या जॉईन झालेल्या महिलांचे आहेत. बघा, हे वेगवेगळ्या जिल्ह्यातले आहेत पार्सल. तर त्याचं मी तुम्हाला दाखव. हे जवळजवळ आज सतरा पार्सल आहे. या पाच दिवसात सतरा जणींनी जॉईनिंग केलेली आहेत आपल्याकडे. तर हे बघा, हे धोतरवाडी सांगली जिल्हा, ढवळी तासगाव, कळंब धाराशिव, नेवासा अहिल्यानगर, दोडामार्ग सिंधुदुर्ग, धोतरवाडी सांगली, हिंगणघाट वर्धा, पळसखेडा जळगाव, नेरला सांगली, हे दोडामार्ग सिंधुदुर्ग, हे सोनापूर मुंबई, ढवळी तासगाव. तासगावचे दोन पार्सल आहेत. अगोदर पण आपले दोन जणी जॉईन झालेले आहे, आता पण दोन जॉईन जॉईन झाले. मलकापूर अकोला, सिंदखेड राजा बुलढाणा जिल्हा, रुणेर राजापूर, कवठे महांकाळ सांगली, रातोळी नांदेड, लातूर, हे चांदूर बाजार अमरावती. असे हे सतरा पार्सल आहेत बघा, तुम्ही बघू शकतात. हे प्रत्येक जिल्ह्यातले वेगवेगळ्या जिल्ह्यातले पार्सल आहेत. एवढ्या महिलांनी आपल्याकडं या गृहोद्योग हाताने वाती तयार करण्याच्या गृहोद्योगात जॉईनिंग केलेली आहे. आणि आता उद्या हे त्यांचे पार्सल आपण पोस्टाने पाठवणार आहोत. त्याच्या पावत्याही मी पावतीचाही मी त्यांना तुम्हाला आता उद्या व्हिडिओ पाठवणार आहेत. तर हे बघा, असं ज्या महिलांना आपल्या या गृहोद्योगात काम करायचं आहे त्यांनी आपल्याला आपल्या माऊली गृहोद्योगच्या दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करून जॉईन होऊ शकतात. धन्यवाद.